हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा जो मी काही टॉप घातला ना साडीच्या कपड्यापासून शिवलाय, तर तो कसा शिवायचा हा ड्रेस तेच मी सांगणार आहे. कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर तुम्ही बघू शकता. ड्रेस किती व्यवस्थित असा बसत आहे आणि सोबत याला मी धोती पॅन्ट दिली. तर याच्यामध्ये फक्त आपण टॉपचं कटिंग बघणार आहे, धोतीचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तो लवकरच अपलोड करेन. तर सगळ्यात आधी बघा आपण इथं अस्तर घेतला आहे मी आणि the double fold करायचा, त्याच्यानंतर ह्याला फोर फोल्ड करायचं म्हणजे हा चार फोल्ड होईल. माझ्या बाजूनी बंद बाजू आहे, समोरच्या बाजूनी ओपन बाजू आहे, खुली बाजू आहे. सगळ्यात पहिला आपण उंची टाकूया. तर टॉपची उंची मी टाकणार आहे वरच्या पार्टसाठी, बघू शकता साडे चौदा इंच ते पंधरा इंच टाकायचं आहे, म्हणजे तयार उंची आपली साडे तेरा इंचापर्यंत होईल. त्यानंतर रुंदी टाकायची आहे. तर हा छत्तीस साईजचा ड्रेस आहे, त्याच्यामुळे छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच प्लस त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. तुमचं जे काही छत्तीसचा सॉरी छातीचा भाग असेल त्याचा चौथा भाग करून तुम्हाला दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. मग तो कोणत्याही साईज असू द्यात, काही फरक पडत नाही. त्यानंतर असा मी स्क्वेअर तरून करून घेतला. त्याच्यानंतर आता इथं गळा रुंदी टाकते साडेतीन इंच आणि शोल्डर टाकते साडेसहा इंच. तर ड्रेस ना ड्रेसला थोडासा जास्त शोल्डर टाकायचा, त्याच्यामुळे ड्रेसचं फिटिंग खूप मस्त बसतं. त्यानंतर मुंडा टाकलेला आहे सहा इंच आणि तिथून तिथून पुढे आता मी अशी बघा मार्क करून घेते, म्हणजे बॉक्स बनवून घेते. त्यानंतर आता समोरच्या गळ्याची उंची टाकते मी साडेपाच इंच. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त करू शकता. इथे सुद्धा आता मी सेम असाच बॉक्स तयार करून घेते, बघू शकता अशा प्रकारे. आता काय करायचं, गळ्याला आपल्याला एक इंचावरती मार्किंग करून गोलाकार द्यायचा आहे. तुम्ही तर वेगळ्या कोणत्या डिझाईनचा गळा पाहिजे असेल तो गळा घेऊ शकता, शेप वेगवेगळे. मी इथं गोलच ठेवलेला आहे. त्यानंतर आता मुंड्यासाठी एक मार्किंग करायची एक इंचावरती आणि दुसरी मार्किंग करायची आहे दीड इंचावरती, आणि एकमधून आणि दीडमधून असं पॉईंट घालवत असं बरोबर आपल्याला मुंड्यांचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपलं इथं मार्किंग पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. कटिंग करताना दोन्ही पार्ट सोबतच कट करायचे आहे, तुम्हाला दाखवते. फक्त पहिल्यांदा आपल्याला बॅक साईडचा मुंडा कट करायचा आहे, फ्रंट साईडचा मुंडा कट करायचा नाही. जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय मी कसं कट करते तसं. आता इथून आपल्याला फक्त जो काही बघा अशा प्रकारे मी पूर्णच कटिंग करून घेतलं. गळा इथं मी अजून कट केलेला नाही आहे. आता मी याच्यामधला एक पार्ट वेगळा करते, म्हणजे आपला वरचा पार्ट, खालचा आपला बॅकचा पार्ट झाला आणि वरचा आहे मी कट करते तो फ्रंट. आता फ्रंटचा आपल्याला फक्त मुंडा कट करायचा, जो जास्त वाढवला होता ना तो, आणि इथे आपल्याला करायचा आहे गळा कट. तर बघू शकता असं आपलं पुढच्या भागाचं जे कटिंग आहे ना ते झालेलं आहे. आता आपण मागच्या भागाचा गळा फक्त आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे, बाकी याच्यामध्ये काहीच करायचं नाही आहे. तर गळा मी रुंदी आपली साडे अडीच होती, अडीचच ठेवलेली आहे. तिथून खाली आपल्याला जेवढी तुम्हाला उंची पाहिजे तशी उंची ठेवू शकता. तर मी तर चार इंच उंची ठेवलेली होती बा मागच्या गळ्याची. बघा असा चौकोन करून घेतला आणि ते सुद्धा एक इंचावरती गोलाकार देऊन गोलच गळा मी इथं ठेवणार आहे. जसा नॉर्मली सर्वच कुर्तींना असतो सेम तसाच इथं मी गळा ठेवलेला आहे बघा. आता हे सुद्धा मी कट करून घेते. तर तुम्हाला समजलं असेल आशा करते, सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करते. त्यानंतर आता मी तर साडी घेतली बघा, जॉर्जेटची साडी आहे. तुम्ही घरात वापरायची कोणतीही साडी घ्या, इतका सुंदर हा ड्रेस दिसतो ना. माझ्याकडून आतापर्यंत साडीतून अशा प्रकारचे भरपूर ड्रेस शिवून नेलेले आहेत कस्टमरनी, त्याच्यामुळे ही साडी खरंच खूप सुंदर दिसते. तर आता काय करायचं, पदराच्या साईडचा मी इथं बा बाजू घेतलेली आहे, त्याला डबल फोल्ड करायचं, मध्ये बंद आलं पाहिजे. बघा माझ्या साईडनं बंद आलं आहे आणि पुढच्या साईडनं ओपन. व्यवस्थित आपले पार्ट कसे बसतायत तसं ॲडजस्ट करायचं आणि फ्रंट आणि बॅक जे आपलं कटिंग करून घेतले ना ते त्याच्यावरती ठेवून जास्तीचा कपडा मार्जिन सोडायचा. कट टू कट कट नाही करायचं, थोडा जास्त कपडा सोडायचा. नंतर आपण शिलाई करताना वाढलेला कपडा कट करतोच, फक्त इथे गळा कट करायचा नाही आहे, डायरेक्ट बघू शकता असं वरतूनच कट करायचं आणि नंतर मुंड्यापासून अशा प्रकारे मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना तसं कट करायचं आहे. गळा कट करायचा नाही, पुन्हा एकदा सांगते, नाहीतर पहिल्यांदाच गळा कट करून बसाल, सगळंच पूर्ण फिनिशिंग बिघडेल. त्याच्यासाठी आता सेम ह्याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा पार्ट कट करून घेऊया. त्याच्यासाठी मी राहिलेली पुढची जी भाग होता ना तो असा फोल्ड केला, कसं बसतंय तसं ॲडजस्ट करायचं, तुमचं वेगळंसुद्धा बसू शकतं, असं नाही की असंच बसलं पाहिजे. तर बघा इथं बसत नव्हतं, त्याच्यासाठी मी थोडंसं वेगळ्या अँगलनी साडी टाकली जेणेकरून ते बसावं ह्यासाठी. तर आता इथे मी तो माझा पार्ट ठेवते आणि मग कट करून घेते. आता बघा माझे दोन्ही पार्ट कट झाले. आता जी जास्तीची टेढीमेढी साडी झाली ना ती आधी मी इथं कट करून घेते, म्हणजे ज्या आपल्या खालचा जे घेर आपला कट होणार आहे ना तो व्यवस्थित सरळ स्ट्रेट होईल, नाहीतर खालीवर खालीवर होतं. तर बघा थोडंसं अशा साडीमध्ये प्रॉब्लेम येतो, कारण ही साडी ना खूप सुळसुळीत आहे. जॉर्जेटची साडी म्हणलं की अशीच असते, खूप जास्त प्रॉब्लेम येतो. त्याच्यासाठीच फरशीवरती अशी व्यवस्थित अंथरून घ्यायची आणि मगच आपल्याला कटिंग करायचं आहे, जेणेकरून आपलं थोडंसं तरी व्यवस्थित कटिंग आलं पाहिजे. टेबलवरती तर ह्या साडीचं कटिंग जमतच नाही, त्याच्यासाठी मी इथं खाली फरशीवरती बसलेली होते. तर आता बघा ती जास्तीची टेढीमेढी साडी होती ना ती मी इथं कट करून घेतली.
आणि आता मी याला काय करते बघा, तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आपल्याला पॅन्टला आणि टॉपला दोन्हीला कपडा वापरायचा आहे, त्याच्यामुळे तशी साडी पुरेल असाच इथं कपडा व्यवस्थित फोल्ड करायचा आहे. तर आता मी इथं बघा वरचा पार्ट आपला कितीचा होता, चौदा सा साडेपंधरा पंधरा इंचाचा आपण ठेवलेला होता, म्हणजे तयार आपला साडेतेरा होईल. आता साडेतेरापासून खाली जेवढी उंची पाहिजे, गुडघ्यापर्यंत पाहिजे, गुडघ्यापेक्षा कमी पाहिजे, किती उंची पाहिजे त्याच्यातून साडेतेरा मायनस करायचं आणि आपल्याला पुढची उंची घ्यायची आहे तिथून खालची, म्हणजे थोडक्यात आपल्या कमरेपासून खाली गुडघ्यापर्यंत म्हणा किंवा गुडघ्याच्या थोडंसं वरती म्हणा, तेवढी उंची आपल्याला इथं घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे उंची इथं घेते. तर मी इथं असा टेप ठेवून घेते. बघा पहिलं मी पहिल्यांदा वरचं साडेतेरा इंच सोडलं आणि साडेतेरा इंच सोडून जेवढं खाली मला पूर्ण उंची त्यांनी त्या सांगितली होती पस्तीस इंच, आणि मग तशी मी इथं पस्तीस इंचावरती बघा कसं येतंय तसं मी इथं डॉट करून घेतला, म्हणजे बोट ठेवलंय. आणि आता मी जिथं बोट ठेवलंय का नाही, हे बघा जिथे बोट ठेवलंय तिथूनच साडी आपल्याला पुन्हा फोल्ड करायची आहे, म्हणजे आपली साडी डबल होईल. हे बघा खालच्या साईडनं मी अशा आता फोल्ड करते, तुम्हाला जसं दिसतंय. थोडक्यात काय तर एक भाग आपल्याला मागच्या भागासाठी, एक भाग पुढच्या भागासाठी, असे दोन उंचीमध्ये भाग कट करायचे. आणि एकदम साधं सोपं सांगते जेणेकरून कळावं यासाठी. आता ही साडी डबल झाली बघा, उंची असते ना साडीची, उंचीमध्येच मी टाकले, साडीच्या रुंदीमध्ये नाही, कारण जेवढी आपली उंची असते साडीची त्याच्यामध्ये आपल्या एका बाजूच्या प्लेट टाकून होतात. आता मी डबल केलं आणि मग कट करून घेतलं. बघा सेम सरळ स्ट्रेट कट करून घेतलंय. जेवढी उंची असेल तुम्हाला त्याच्यामध्ये एखाद दोन मार्जिन जास्त घ्यायचं, जेणेकरून खालच्या साईडनं आपल्याला डबल फोल्ड करावं लागतं घेरला, त्यासाठी. हे बघू शकता अशा प्रकारे मी इथून कट करून घेतलं. त्याच्यानंतर आता इथं मध्ये जॉईंट आहे आणि आपल्याला दोन पार्टसाठी पाहिजे, म्हणजे मागच्यासाठी वेगळं आणि पुढच्यासाठी वेगळं, त्यासाठी ह्याचीसुद्धा परत आपण व्यवस्थित घडी घालूया. आणि मी जसं सांगितलं की सुळसुळीत कपडा असतो, खूप प्रॉब्लेम येतात, तसंच होतं. आता मधून मी जॉईंट आहे ना ते कट करते, म्हणजे आपले दोन पार्ट रेडी होतील, बॅकसाठीचा एक आणि फ्रंटसाठीचा एक. ठीक आहे. आता काय केलं बघा, आता जी पुढची साडी आहे तिथून मी आता अशा प्रकारे फोल्ड करते. तर आता इथं मला बाहीची उंची किती पाहिजे ना तेवढं मी घेते. तर मला या बाहीची उंची ठेवायची आहे, म्हणजे चौदा त्यांनी तयार सांगितली होती, त्याच्यामध्ये दोन इंच आपण शिलाई मार्जिन ॲड करणार आहे, म्हणजे सोळा किंवा सतरा घेतली तरीही चालेल. हे बघा अशा प्रकारे. आणि जिथे सतरा येते ना तिथून आपल्याला हा पार्ट साडीचा कट करून घ्यायचा आहे. सरळ कट कराय करते मी साडी, लक्षात ठेवा, रुंदीमध्ये नाही उंचीमध्ये सरळ साडी मी कट करते.
तर आता मी हे पूर्ण कट करते, म्हणजे आपल्या दोन्ही बाह्या व्यवस्थित कट होतील आणि जो शिल्लक कपडा आहे ना त्याच्या आपल्याला धोती पॅन्टसाठी घडी घालताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. असं जर सरळ कट करून वेगळे पार्ट घेतले तर. आता ह्याला पहिल्यांदा मी डबल केलं, बघा अशा प्रकारे डबल केलं आणि त्याच्यानंतर आता मग ह्याला मी फोर फोल्ड करते. हे बघा असं, म्हणजे चार भाग आपले इथं, म्हणजे चार फोल्ड केलेला आहे मी, म्हणजे आपल्या दोन्ही बाह्या इथं तयार होतील. आता उंची तर आधीच टाकलेला आहे, फक्त कपडा जॉर्जेटचा आहे, वाकडा तिकडा असेल तर थोडासा सरळमध्ये कट करून घ्यायचा आणि असं होतं ह्या कपड्यामध्ये. तर आता पहिल्यांदा आपल्याला टाकायचं आहे, हे बघा उंची तर आपण पहिलंच टाकलेली होती, त्याच्यामुळे आता फक्त आपल्याला रुंदी टाकायची आहे. आणि बाहीची रुंदी टाकायचं एकदम सोपं माप आहे, ती म्हणजे आपल्या छातीचा चौथा भाग. छातीचा चौथा भाग किती, छाती किती होती छत्तीस इंच, म्हणजे छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच आपल्याला इथं छातीची जी काही रुंदी आहे ना ती टाकायची आहे. तर मी इथं व्यवस्थित कपडा कट करून घेतला बघा उंचीमध्ये. आता नऊ इंच मी इथं रुंदीचं मार्किंग करते, बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे नऊ इंचावरती मार्किंग केल्यावर, आणि तिथून खाली आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे खुल्या भागाकडून, आणि तिथून पुढे आपल्याला अजून एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता ह्याला आपल्याला बाहीचा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे, पुढच्या मुंड्याचा आणि मागच्या मुंड्याचा, असं दोन्ही बाहीचा आपल्याला शेप द्यायचा आहे व्यवस्थित. आता खालच्या साईडला आपला दंडघेर टाकायचा आहे, जेवढा दंडघेर असेल त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आणि व्यवस्थित बघा असं तिरक्यामध्ये मार्किंग करून घ्यायचं. तर हे मार्किंग एवढं दिसत नव्हतं, डार्क अधिक करत होते मी, पण जास्त डार्क व्हिडिओमध्ये दिसत नाही, थोडंसं ते समजून घेतलं तर जास्त तुम्हाला समजेल. आता जसं मार्किंग केलं आहे सेम तसंच आपल्याला कटिंग करायचं आहे. पहिल्यांदा बॅकचा मुंडा जो आहे ना वाढलेला तिथून आपण कट करू आणि नंतर बाहीला आपण अशा प्रकारे बघा ओपन करून तुम्ही बघू शकता आपल्या बाहीचा शेप जो आहे ना किती प्रॉपर असा शेप आहे. तुम्ही जर अशा प्रकारे बाही कटिंग केली तर कुठेही चून येणार नाही आणि प्रॉपर असा शेप येईल तुमच्या बाहीला सुद्धा. तर आता मी जो जास्तीचा मुंडा होता ना तो तो सुद्धा मी इथं कट करून घेतला. अशा प्रकारे आपलं पूर्ण टॉपचं कटिंग झालेलं आहे. आता आपण शिलाई करायला घेऊया. शिलाई करताना मागचा पुढचा कोणताही भाग घ्या तो सरळ ठेवायचा. सरळ आणि उलटं ह्या साडीमध्ये समजतच नाही, मला सुद्धा समजत नव्हतं, तर चालतं जर थोडंफार हे झालं तर, कारण ही दा साडी दोन्ही साईडनी सेमच असते दिसायला. तर इथं पहिल्यांदा मी बघा पिन लावून व्यवस्थित घेते, म्हणजे आपला कपडा हलणार नाही, खूप सुळसुळीत कपडा आहे. आणि अस्तरच्या वरती ठेवलं आहे. आता अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि पूर्ण गळ्याला बघा अशा प्रकारे आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. पिन साईडला काढून घ्यायची. आता जो जास्तीचा कपडा आहे आतला तो आपण कट करून टाकूया वेगळा, हे बघा असा. आणि आता छोटे छोटे कट्स देऊयात, हे बघा असे छोटे छोटे कट्स द्यायचे.
कट्स दिले काय होतं, आपलं फिनिशिंग चांगलं येतं आणि गळ्याचा शेपही छान दिसतो. आता आतल्या साईडने अस्तर फोल्ड करायचं आणि आपल्याला कडेनी एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, कडेनी द्यायची, जास्त मार्जिन पकडायचं नाही, नाहीतर मग तो पूर्ण फिनिशिंग बिघडेल. एकदम कडेनी दाब शिलाई गेली पाहिजे. आता बघा पूर्ण शिलाई देऊन झाली की आपल्याला हे पलटी करायचं आहे. पलटी करून व्यवस्थित हाताने थोडंसं बघायचं, खालीवर थोडंसं असं करायचं म्हणजे चुन्नट येणार नाही. आणि आता पूर्ण पॅक करायचं आहे आपल्याला, दोन्ही कपडे एकमेकांना जॉईंट करायचे थोडक्यात. तर पूर्ण जॉईंट करून घेऊयात. आता जो आपण जास्तीचा कपडा आपण एक्स्ट्रामध्ये कट करतो बघा, तो सगळा आता आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे आतमध्ये आपला तो जास्तीचा कपडा दिसणार नाही आणि आतल्या साईडनं सुद्धा आपल्या ड्रेसचं फिनिशिंग परफेक्ट राहील. त्यामुळे हा जो आतला जो कपडा असतो ना तो नेहमी कट करत चालायचं, जो एक्स्ट्राचा आपण साडीमध्ये कट करून घेतो. अस्तर तर आपलं बरोबर असतं, फक्त साडीतला किंवा ड्रेसमधला जो मेन फॅब्रिकचा कपडा असतो तोच आपण थोडासा इथं जास्त घेत असतो. तर ह्या साडीमध्ये थोडासा धागासुद्धा व्यवस्थित चालत नाही, जास्तच अशी सुळसुळी साडी असली ना की कधी कधी धागासुद्धा चालत नाही. बघू शकता इथे मलासुद्धा थोडासा प्रॉब्लेम येत होता. आता सेम याच पद्धतीने मी दुसरा पार्टसुद्धा रेडी करून घेतला. एक सरळ ठेवला, त्याच्यावरती दुसरा उलटा ठेवला आणि दोन्ही शोल्डर बघा इथं असं शोल्डर व्यवस्थित पकडायचे, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि शोल शोल्डर जे आहेत ना ते आपण एकामेकाला व्यवस्थित जॉईंट करून घेऊया. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. सुरुवातीला लॉक करायचं एक दोन वेळा, म्हणजे मग शोल्डर व्यवस्थित जॉईंट होईल आणि लवकर उसवणार नाही, त्यासाठी डबल शिलाई द्यायची. सेम ह्याच पद्धतीने आता इकडचा सुद्धा शोल्डर आपण जोडून घेऊया. तर शोल्डरला नेहमी लॉक करायचं दोन वेळा, म्हणजे जेणेकरून ते जास्तीत जास्त दिवस टिकेल त्यासाठी. तर आता मी तर इथं हा शोल्डरला सुद्धा शिलाई देऊन घेते.
बघा दोन्ही शोल्डरला आपली शिलाई देऊन घेतली. आता उंचीमध्ये दोन्ही पार्ट बरोबर आहेत का, रुंदीमध्ये बरोबर आहेत का ते आत्ताच चेक करायचं आहे, नंतर तुमचा खालीवर खालीवर होऊ शकतं. त्यासाठी इथं बघा असं चार व्यवस्थित पकडायचं आणि कुठे जास्त आहे का कुठे कमी आहे का चेक करायचं. म्हणजे तुमचं ज्यावेळेस फिटिंग वगैरे होईल त्यावेळेस कोणताच पार्ट खालीवर होणार नाही, हाईटला कमी जास्तसुद्धा होणार नाही. आता आपण आपल्या बाह्या रेडी करून घेऊया. त्यासाठी बाही बघा सगळ्यात आधी एक फोल्ड करायचं, त्यानंतर डबल फोल्ड करायचं. सरळ बाजू खालच्या साईड नाही, उलटी बाजूवरती मी इथं डबल फोल्ड करून बघा बाहीला व्यवस्थित शिलाई देऊन घेते. तर बघा व्यवस्थित पकडायचं, मार्जिन सेम पकडायचं, नाहीतर कमी जास्त कमी जास्त झालं तर ते बाहीचं आपलं फिनिशिंग पूर्ण बिघडतं. इथे बघू शकता अर्धा इंच दिसेल असंच मी पूर्ण मार्जिन पकडलेलं आहे आणि सेम दोन बाह्या रेडी करून घेतल्या. आता आपला जो मेन पार्ट आहे तो सरळ ठेवायचा, त्याच्यावरती बाही उलटी ठेवायची आणि एकदा मधून अशी बाही ना मधून बघायचं किती बसते आणि नेहमी शोल्डरपासूनच बाही लावायला चालू करायची. जरी आपली जास्त कमी बाही झालीच तरी आपण ती नंतर कट करून घेऊ शकतो आणि दोन्हीकडे सेम सेम बाही लागली जाईल. नाहीतर एका साईडनं लावल्यानंतर काय होतं, एकीकडे जास्त होती एकीकडे कमी होती आणि मग ते फिटिंग करताना पूर्ण प्रॉब्लेम येतो. आता ड्रेस मी इथं उलटा केला आणि दुसऱ्या साईडची सुद्धा जी बाही आहे ना ते आपण जॉईंट करून घेऊया. बघा अशा प्रकारे सावकाश एकदम आणि तिचा शेप प्रॉपर राहील असंच पकडायचं आहे. तरी मी व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. हे बघू शकता मी जसं सांगितलं तसं थोडीशी बाही इथं जास्त झाली. आता मी ते कटिंग करून घेते. आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसरी बाहीसुद्धा लावून घेते. आता काय करायचं बघा, मागचा किंवा पुढचा दोन्हीतला कोणताही एक भाग घ्यायचा आणि एक त्याच्यावरती सरळ ठेवायचा आणि दुसरा जो आपल्या खालचा उंचीमध्ये कपडा कट केला आहे ना तो सुद्धा सरळ ठेवायचा. पहिला पहिल्यांदा एक दीड इंचापर्यंत प्लेट टाकायची नाही, तिथं आपलं फिटिंग येतं आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही छोट्या मोठ्या जसा तुमच्याकडे कपडा असेल तशाही टाकू शकतात. तर इथे बघा अशा प्रकारे मी थोडासा त्यांना घेर कमी हवा होता त्याच्यामुळे थोड्याशा दूर दूर अशा प्लेट टाकत आहे. तर आता मी अशा सगळ्या इथं प्लेट टाकून घेते बघा.
आता सगळ्या प्लेट टाकून झाल्या की अजून एक आपल्याला याच्यावरती शिलाई द्यायची आहे का, तर ज्यावेळेस आपण ड्रेस घालतो त्यावेळेस लवकर उसवतो आणि हे याच्याचमुळे की एकच शिलाई देतो, त्याच्यामुळे आपलं काम जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करायचं की कस्टमरसुद्धा खुश झाले पाहिजे. आणि बघू शकता अशा प्लेट टाकून घेतल्यात. सेम दुसऱ्या पार्टलासुद्धा मी अशाच प्लेट टाकून घेते. तर आता आपण हा ड्रेस फिटिंग करून घेऊया. त्यासाठी फक्त इथं दंडघेराचं माप माप टाकायचं, दंडघेर किती येतो तेवढा टाकायचा आणि आता व्यवस्थित पकडायचं दोन्ही पार्ट आणि सगळ्यात पहिलं तरी ते लॉक करायचं आणि त्याच्यानंतर दोन दोन इंच जे वाढवलेलं शिलाई मार्जिन होतं का नाही एक्स्ट्राचं, तसं पकडत आपल्याला पर पूर्ण फिटिंग करून घ्यायचं आहे. सगळी मापं टाकत बसायची गरज नाही, छातीचं माप वेगळं, कंबर वेगळी असं टाकायची गरज नाही. मी ज्या पद्धतीने सांगते तसं करा. शोल्डर दंडघेराचं माप टाकलं की तिथून खाली दोन दोन इंच शिलाई मार्जिन जे वाढवलेलं होतं का नाही तेवढं राहील तसं पकडायचं आणि पूर्ण आपल्याला इथं सरळ स्ट्रेट शिलाई द्यायची आहे. शिलाई वाकडी तकडी जाता कामा नये, नाहीतर पूर्ण फिनिशिंग ते बिघडून जातं. तर अशाच प्रकारे आता मी खालपर्यंत बघा व्यवस्थित असं फिटिंग करून घेते. बघा एकदम सिंपल आहे. तुम्हाला अस्तर लावायचं असेल तरीसुद्धा तुम्ही अस्तर लावू शकता, पण इथे मला खालच्या घेरला अस्तरची गरज वाटत नव्हती, त्याच्यामुळे मी ते घेरला अस्तर वापरलेला नाही आहे. तर आता खालपर्यंत मी इथं व्यवस्थित शिलाई करून घेते. फिटिंग करून झाल्यानंतर बघा खालच्या साईडनं अशा प्रकारे आतमध्ये थोडंसं मार्जिन पकडायचं आणि असं डबल फोल्ड करून शिलाई द्यायची आहे खालनं पूर्ण घेरला. तुम्हाला जमत नसेल सुरुवातीला सिंगलच शिलाई द्या, त्याच्यानंतर डबल फोल्ड करा, नाहीतर एकदम डबल फोल्ड करायला गेलं ना की पूर्ण चुन्नट येतात. कधी कधी नवीन शिकताना थोडासा प्रॉब्लेम येतो, पण ज्यावेळेस तुम्ही एकदा शिकाल त्यावेळेस नंतर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं तुम्हीसुद्धा प्रोफेशनली करू शकता. तर मी तसं सांगितलं तसं आधी सिंगल फोल्ड करा, त्याच्यानंतर मग डबल फोल्ड करा खालच्या घेरला. आणि फायनली हा टॉप आपला असा काही रेडी झाला आहे. माझ्या मापाचा नव्हता तरीही मी घालून दाखवून थोडंसं व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसं वाटलं हे कटिंग आणि स्टिचिंग तुम्ही बघू शकता. फिटिंगलासुद्धा किती म्हणजे प्रॉपर व्यवस्थित बसत आहे आणि दिसायलासुद्धा किती सुंदर दिसतोय. तर कसं वाटलं तुम्हाला या टॉपचं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि धोती पॅन्टची सुद्धा लवकरच कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ टाकेन. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिला येईल. Bye bye.